पण मंगलमूर्ती म्हणजे कसे अशी व्यवस्थित आसन घालून बसलेले ह्या मंगलमूर्ती.
काही नाही काय, तू आत्ता काहीतरी बडबडत होतीस.
रमा.
किती दिवसात जातील ते? किती दिवस किंमत मिळाली त्यांना?
ती राधाची बेबीसिटर आणि आपल्या घराची मोलकरीण म्हणून येते.
अ, अ, जायला तरी पंचेचाळीस दिवस लागतात. चाळीस ते पंचेचाळीस दिवस.
आई ग, काय वेळ आली आहे.
नाही, अजून पोचलेले नाही.
वीस ऑगस्टला पोहोचणार आहे.
बरं ठीक आहे, तिची तिला गरज आहे कामाची, म्हणजे तो बेस्ट फ्रेंड आहे ना.
आणि अ,
होती.
ती म्हणजे?
तिने माझा
अरे,
ये ये ये.
मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. बोल ना, बोल ना. हं. ती अं, तुमची मैत्रीण कोण म्हणे, अं, रमा, ती आमच्या घरी कामा
बोला. जाऊ दे ना, मी काय बोल. काय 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 झालं? तिने काय केलं तुझं? तिने मला आपण शिक्षा दिली तिला, सांग काय त्रास दिला? जाऊ दे ना अक्षय, मी करेन ऍडजस्ट. मग शिक्षा ही मिळायलाच पाहिजे. तिने काय केलं? चोरी केली?
जान्हवी कोण?
तुझ्याकडून काही चोरलं, तुझं काही तुझ्याकडून हिरावून घेतलं तिने?
तिचा तो.
उमेदच्या माध्यमातून आपण हे गणपती साकारत आहात आणि हे गणपती आता अमेरिकेला रवाना होणार आहेत. काय सध्या भावना आहेत आपल्या?
अ, सद एक तर मी आधी पहिले उमेदचे आभार मानीन. त्या उमेदमुळे ब- अ, पुढे जाण्याचा एक प्रयत्न मला मिळाला. त्यामुळे माझं स्वप्न म्हणजे परदेशात जाण्याचं स्वप्न, गणपती पोहोचण्याचे स्वप्न पूर्ण झाले.
अ, साधारण पूर्णपणे हे इको फ्रेंडली गणपती आहेत. काय संदेश द्याल आपण?
अ, पर्यावरणाला पूरक असं ते इको फ्रेंडली गणपती अ, करण्याचा हेतू आहे आमचा तो. त्यामुळे पर्या प्रदूषण होत नाही याच्यामुळे. त्यामुळे लगद्यापासून अ, बनवलेले आहेत गणपती.
अ, किती इंचापासून हे गणपती आहेत?
ते एक फुटापासून अ, तीन अ, फुटापर्यंत गणपती पाठवलेले.
आकारमान? किती मूर्त्या रवाना होणार आहेत अमेरिकेला?
अमेरिकाला यावर्षी चाळीस मूर्त्या रवाना केलेल्या आहेत आणि गेल्या वर्षी एकशे एक केलेल्या आहेत.
आपलं नाव?
अ, नेहल ज्ञानेश कोटकर.